नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला रेशनच्या तांदळापासून पापड कसे बनवायचे अगदी साध्या सोप्या पद्धतीने, तर त्यासाठी इथे बघा वाटीचं प्रमाण घेतलं आहे. तुम्ही कोणत्याही एका भांड्याचं किंवा कपाचं प्रमाण घेऊ शकता. तर मी इथे हे रेशनचे तांदूळ आहेत निवडून घ्यायचे. तर मी आता इथे दोन वाटी एवढे तांदूळ घेतले आहे. यामध्ये पाणी टाकून आपण चांगलं एक दोन वेळा धुवून घेणार आहोत. यामधलं पाणी काढून घेते आणि परत एक वेळा पाण्याने धुवून घेते. तर पहा, हे तांदूळ मी धुवून घेतले आहे. आता यामध्ये भरपूर पाणी टाकून आपल्याला हे दोन ते तीन तासासाठी तांदूळ भिजवायला ठेवायचे आहेत. फार वेळ ठेवायचे नाही, जास्तीत जास्त दोन तीन तासच ठेवायचे आहेत. आणि नंतर याचे आपण पापड बनवणार आहोत. पापड अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहे मी, तो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि खूप छान चवदार असे हे पापड तयार होणार आहेत. तर हे तांदूळ दोन ते तीन तास मस्त असे भिजवून घेतले आहे बघा आणि छान फुलले आहेत. आता आपण गॅस पेटवून घेणार आहोत. त्यावर कुकर ठेवायचा आहे. आता मी तांदूळ कमी प्रमाणात घेतल्यामुळे मी छोटा कुकर घेत आहे. तांदूळ जास्त असतील तर तुम्ही मोठा कुकर घेऊ शकता किंवा पातेल्यात देखील हे तांदूळ शिजवू शकता. आता या कुकरमध्ये आपण ज्या वाटीने तांदूळ घेतले होते त्याच वाटीने पाणी घेणार आहोत आपण. दोन वाटी तांदूळासाठी आपण सहा वाटी पाणी घेणार आहोत. तर बघा, सहा वाटी पाणी घ्यायचं आणि हे जे भिजवलेले तांदूळ आहे ते हे पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आपल्याला एक प्रकारे हा पातळसर असा भात शिजवून घ्यायचा आहे या भिजवलेल्या तांदळाचा. यामधलं सर्व पाणी काढून घेते आणि हे सर्व तांदूळ या कुकरमध्ये टाकायचे आहेत.
तर आता हे आपण तांदूळ टाकून घेतले आहे. आता यामध्ये मीठ टाकते. मीठ चवीनुसार, जसं आपण भाताला मीठ टाकतो तसंच मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे झाकण लावून आपण याचा छान असा नेहमीपेक्षा थोडा जास्त भात शिजवून घेणार आहोत. तर तीन ते चार शिट्ट्या काढल्याच्या नंतर बघा यामधली सर्व वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे. पाहू शकता छान असा हा भात शिजून तयार झाला आहे आणि थोडा आपण जास्त शिजवला आहे बघा. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. मीठ आपण सुरुवातीलाच टाकलं होतं. आता थोडासा ओवा टाकून घेते. पाव चम्मच एवढा ओवा, पाव चम चम्मचच जिरं टाकायचं आहे, किंवा तुम्ही या मसाल्याचा तुमच्या आवडीनुसार कमी अधिक वापर करू शकता किंवा घेऊ शकता. भरपूर असा बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा, यामुळे या पापडला खूप छान अशी चव येते. थोडासा मी पापड खारसुद्धा टाकते, पाव चम्मच एवढा, कारण पापड खार टाकल्यामुळे पापड व्यवस्थित फुलतात, म्हणजे डबल टिब्बल फुलतात बघा. अगदी पाव चम्मच खाण्याचा सोडासुद्धा टाकायचा आहे आणि वाटलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची. इथे मी तीन चार हिरव्या मिरच्या अशा बारीक करून घेतल्या आहे, मिक्सरवरती भरड करून घेतली आहे. आता हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत. तीन चार शिट्ट्यामध्ये जर भात शिजला नाही तर एखादी शिट्टी अजून तुम्ही होऊ द्यायची, म्हणजे भात आपला छान असा गाळ शिजला पाहिजे, इथपर्यंत शिजून घ्यायचा. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले की आपण हे थोडंसं थंड करून घेणार आहोत मिश्रण. हवं तर तुम्ही मॅशरने हे मॅश करू शकता, पण इथे बघा चम्मचने छान असं हे मिक्स होत आहे आणि एकजीव होत आहे. झटपट होतात हे पापड, जास्त भांडी भरवायचं गरज पडत नाही बघा. आपण कुकरमध्येच तांदूळ आणि सर्व मसाले टाकून मिक्स करून घेतले आहे आणि भांडे घासायची गरज पडत नाही, जास्त भांडी पसारा पडत नाही बघा. करायला खूप सोपे आहेत. आता हे थोडंसं थंड करून घेते मी आणि नंतर ह्याचे पापड कसे बनवायचे ते दाखवते.
तर हे मिश्रण आपण छान असं गार करून घेतलं आहे. आता आपण याचे पापड बनवणार आहोत. तर तुम्ही अशा ह्या मशीनवर देखील पापड बनवू शकता किंवा मग ताटावर देखील बनवू शकता. तर मी तुम्हाला मशीनवर दाखवते पापड बनवून. दोन अशा कॅरी बॅग घेतल्या आहेत, त्याला थोडंसं तेल लावायचं आधी. तेल लावल्यामुळे हे पापड किंवा हे मिश्रण यावर चिटकणार नाही. तेलसुद्धा फार लावायचं नाही, थोडंसंच तेल लावून घ्यायचं. आणि आपल्याला किती मोठा किंवा छोटा पापड बनवायचा आहे तेवढा आपण याचा गोळा घ्यायचा आहे. या दुसऱ्या कॅरी बॅगला सुद्धा तेल लावून घ्यायचं. एक वेळाच तेल लावायचं, बार बार किंवा खूप असं तेल लावायची गरज नाही. आता हे असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता किती छान असा पापड तयार झाला आहे. हलक्या हाताने काढायचा, नाहीतर मग याला चिटकेल बघा. आता हा आपण वाळू घालणार आहोत. थोडंसं तेल लावून घेते मी अजून बघा. याला थोडंसं हे मिश्रण चिटकलेलं आहे. थोडंसं सुरुवातीला जास्त तेल लावायचं, म्हणजे जो पापड आहे ना छान असा निघेल सुद्धा, याला चिकटणार नाही. आता मशीनवर बनवू शकतो किंवा मग अशा ताटाने देखील पापड बनवू शकतो. फक्त ही जी ताट आहे ते असं प्रेस करायचं. तुम्ही पाहू शकता पापड तयार होतो. आपल्याला हवा तेवढा आपण याचा पापड बनवू शकतो बघा. इथे तुम्ही बघाल पापड मस्त तयार झाला आहे. आपण हा या कॅरी बॅगवरती किंवा पॉलिथिनवरती टाकून घ्यायचा. अशाच पद्धतीने सर्व पापड बनवून घेते मी. काही ताटाच्या सहाय्याने किंवा काही मशीनच्या सहाय्याने, तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे पापड बनवायचे आहेत.
मिश्रण पूर्ण गार करून घ्यायचं आहे आणि नंतरच याचे पापड टाकायचे आहेत. असे पापड बनवून घेऊ आपण सर्व. तर मी ह्या अशा पापड्या टाकून घेतल्या आहेत बघा. काही ताटावर बनवल्या आहेत आणि काही मशीनवर बनवल्या आहेत. आता ह्या आज मी फॅनच्या हवेखाली सुकवते आणि उद्या सकाळी उन्हामध्ये चांगल्या दोन तीन तास कडक उन्हामध्ये वाळवून घेते. नंतर तळूनसुद्धा दाखवते. खूप छान लागतात आणि मस्त अशा ह्या तोंडाला चव आणणाऱ्या आपल्या तांदळाच्या पापड्या तयार झाल्या आहेत. तयार म्हणजे तळण्यासाठी अजून तयार झाल्या नाही आहेत. कडक उन्हामध्ये वाळल्याच्या नंतर मी तळून दाखवतेच आहे.
तर ह्या ज्या आपण तांदळाच्या पापड्या बनवलेल्या आहेत त्या वाळून तयार झाल्या आहेत. चांगल्या तीन दिवस मी कडक उन्हामध्ये अशा ह्या वाळून घेतल्या आहे. ज्या दिवशी बनवल्या त्या दिवशी फॅनच्या हवेत सुकवल्या आणि दुसऱ्या दिवसपासून दोन तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घेतल्या आहे. आता आपण ह्या तळून बघणार आहोत. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि ही पापडी तेलामध्ये टाकायची. तर इथं तुम्ही पाहू शकता डबल अशी ही पापडी फुलून तयार झाली आहे आणि कलर देखील खूप छान दिसत आहे, तेवढीच खायला चवदार लागते. अजून एक आपण तळून बघूयात. तर आपल्या ह्या चविष्ट, सोप्या आणि मस्त लागणाऱ्या पापड्या तयार झाल्या आहेत. कशा झाल्या मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर इथे पहा पापडीचा आकार तुम्हाला दिसत असेल. छान अशा डबल टिबलने फुलून तयार होतात आणि करायला सोप्या आहेत. थोड्या वेगळ्या पद्धतीने केल्या आहेत, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन व्हिडिओमध्ये. इथे तुम्ही पाहू शकता छान अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत ह्या पापड्या झाल्या.